श्री गुरो परमं रूपं विवेकचक्षुषोऽमृतं मंदभाग्यान पश्यन्ति अंधा सूर्योदयं यथा. श्री गुरुचे परमश्रेष्ठ असे रूप विवेकाच्या दृष्टीने त्यांच्याकडे पाहणाऱ्यास अमृतासमान आहे. म्हणजेच श्री गुरुचे हे रूप विवेकरूपी चक्षूंसाठी अमृतासमान आहे. परंतु आंधळ्यांना जसा सूर्योदय दिसू शकत नाही, त्याचप्रमाणे मंदभाग्य असलेले म्हणजे अभागी असलेले काही जीव ह्या गुरुरूपाला पाहू शकत नाहीत.